गेल्या काही दिवसांमध्ये पाकिट चोरीचे अनेक प्रकरणे वाढले आहे. सार्वजनिक ठिकाणी, गर्दीच्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाकिटमारी केली जात असल्याचे दिसून येत आहे. सध्या असाच एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये महिला चोर मेट्रोमध्ये पाकिट मारताना दिसत आहे. व्हिडिओत तुम्हाला दिसेल की पाकिट मारताना तरुणीला रंगेहात पकडले आहे. सध्या हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत आहे. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्हाला काही प्रवासी मेट्रोमध्ये चढताना दिसेल. व्हिडिओत तुम्हाला दिसेल की एक तरुणी मागून येते आणि महिला प्रवासीच्या खांद्यावर लटकवलेल्या बॅगवर हात ठेवते. तितक्यात एक मागून पुरुष येतो आणि तिचा हात उचलतो. तेव्हा ती बॅगमधून काहीतरी काढण्याचा प्रयत्न करत असल्याची दिसते. लोक तिला रंगेहात पकडतात. काही लोक म्हणतात, या चार जणी आहेत, चार महिला आहेत. हा व्हिडिओ पाहून कोणालाही धक्का बसेल. सध्या हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत आहे.